नमस्कार, Bhakt Niwas या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत विठू माऊलीचा सुंदर पाळणा. पाळणा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका. धन्यवाद. पहिल्या दिवशी आनंद झाला, टाळ मृदुंगाचा गजर केला, चंदन बुक्याचा सुहास त्याला, पंढरपुरात रहिवास केला, पंढरपुरात रहिवास केला, जो बाळा जो जो रे जो. पंढरपुरात रहिवास केला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी करुणी आरती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, वरती बसविला लक्ष्मीचा पती, जो बाळा जो जो रे जो. वरती बसविला लक्ष्मीचा पती, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी दत्ताची छाया, नव्हती खुलली बाळाची छाया, आरती ओवाळू जय प्रभुराया, जो बाळा जो जो रे जो. आरती ओवाळू जय प्रभुराया, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्राची छाया, पृथ्वी रक्षण तव कराया, चंद्र सूर्याची बाळावर छाया, जो बाळा जो जो रे जो. चंद्र सूर्याची बाळावर छाया, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवा रंग, लावूनी मृदुंग आणि सारंग, संत तुकाराम गाती अभंग, जो बाळा जो जो रे जो. संत तुकाराम गाती अभंग, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सहावा विलास, बिलवर हंड्या महाली रहिवास, संत नाचती गल्लो गल्लीस, जो बाळा जो जो रे जो. संत नाचती गल्लो गल्लीस, जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी सात बहिणी एकमेकीचा हात धरुनी, विनंती करीती हात जोडूनी, जो बाळा जो जो रे जो. विनंती करीती हात जोडूनी, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवा रंग, गोप गवळणी झाल्या त्या दंग. वाजवी मुरली उडवी श्रीरंग, जो बाळा जो जो रे जो. वाजवी मुरली उडवी श्रीरंग, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी घंटा वाजला, नवखंडातील लोक भेटीला. युगे अठ्ठावीस उभा राहिला, जो बाळा जो जो रे जो. युगे अठ्ठावीस उभा राहिला, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावीचा थाट, रंगीत फरशा टाकील्या दाट. महाद्वारातून काढिली वाट, जो बाळा जो जो रे जो. महाद्वारातून काढिली वाट, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी आकार केला, सोन्याचा कळस शोभे शिखराला. रुक्मिणी बैसली डाव्या बाजूला, जो बाळा जो जो रे जो. रुक्मिणी बैसली डाव्या बाजूला, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारावी केली, चंद्रभागेत शोभाही आली. नामदेव ते बसले पायरीला, चोखोबा संत महाद्वाराला. चोखोबा संत महाद्वाराला, जो बाळा जो जो रे जो. चोखोबा संत महाद्वाराला, जो बाळा जो जो रे जो. चोखोबा संत महाद्वाराला, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.